अधिकारी पाटावर चाक वाऱ्यावर, पाणी प्रश्न पेटलाय, शेतकरी आक्रमक होताच संबंधित अधिकाऱ्यांनी तेथून घेतला काढता पाय. रामेश्वर ते झाडी कालव्याच्या पाण्यासाठी पूर्व भागाला लागली प्रतीक्षा. देवळा तालुक्यातील पूर्व भाग रामेश्वर ते झाडी कालव्याच्या पाण्याच्या प्रतीक्षेत आहे. सद्यस्थितीत या कालव्याची अपूर्णता असल्याने कालवा फुटण्याचा प्रकारही सुरू आहे. यामुळे पूर्व भागातील जनतेत तीव्र रोष असून आगामी हंगामासाठी कालव्यातून पाणी मिळावे अशी प्रतीक्षा पूर्व भागाला आहे. पावसाळा सुरू होऊन काही महिने उलटले तरी देखील देवळा तालुक्याच्या पूर्व भागातील गावांमध्ये पाण्याचा प्रश्न कायम आहे. या भागातील पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून चणकापूर उजव्या कालव्याद्वारे तातडीने पाणी मिळावे अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. गेल्या 15 दिवसापासून कालव्याला पाणी सोडण्यात आल्याचे बोलले जात आहे. अजूनही कालव्याचे पाणी पुढे सरकत नसल्याचे चित्र आहे. गेल्या 7 दिवसापूर्वी परसूल नदीपात्रातील पाणी कालव्याद्वारे चिंचवे येथील धरणामध्ये सोडण्यात आले होते, परंतु कालव्याचे काम व स्वच्छता नसल्यामुळे कालव्याला फुगीरपणा येऊन कालवा फुटत आहे. पूर्व परिसरातील शेतकरी पुढील परिसरासाठी पाणी मिळावे म्हणून दिवसरात्र चिंचवे येथील धरणावर फेऱ्या मारताना दिसत आहेत. परसूल नदीवर पूर्वेकडील कालव्याला पाणी सोडण्यासाठी गेटवर चाकाचा वापर केला जातो. ते चाकही चोरीला जाते की संबंधित अधिकारीकडून चाकाची पळवापळवी केली जाते अशी ओरड परिसरातील शेतकरी करीत आहेत. या संदर्भात संबंधित विभागाचे अधिकारी मुद्दाम दुर्लक्ष करीत असल्याचा आरोपही शेतकरी व ग्रामस्थ करीत आहेत. या संदर्भात 11 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 व 7:30 वाजेच्या दरम्यान पाटबंधारे विभागाचे संबंधित अधिकारी यांना परिसरातील शेतकरी यांनी याबाबत विचारणा केली असता त्यांच्यात शाब्दिक चकमक झाली. शेतकरी वर्गाचा आक्रमकपणा व वाढता रोष बघता संबंधित अधिकाऱ्यांनी मात्र तेथून काढता पाय घेतलाय. नेहमीच्या कालव्यावरून राजकारण केले जात असून यावेळी या परिसराला कालव्याचे पाणी मिळाले नाही तर पूर्व भागातील शेतकरी येत्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत असल्याची चर्चाही ऐकायला मिळत आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
जेवढं ओव्हरफ्लोच आहे तेवढं करता येईल ना आपल्याला, तसं काही
100% ते पण माणसं आहेत, मान्य आहे. पण आम्ही उपाशी
ऐका ना, आता जेवढं पाणी तिकडे चालू होईल आणि जेवढं फक्त ओव्हरफ्लो टॉप लेवल मेंटेन राहील तेवढंच पाणी खाली सोडायचं.
आजची टॉप लेवल, आजची जी टॉप लेवल
ओव्हरफ्लो होणार नाही त्या लेवलला पाणी.
हेच काढता येईल तुम्हाला, हे नाही काढू देणार आम्ही.
यांचं म्हणणं बरोबर आहे, परंतु यांच्या म्हणण्यानुसार चालत आता समजा यांचं म्हणणं आहे तुमचा नॉर्मल 2-3 आठे आपण फळ्यावर, परंतु साहेब त्यांना एक अतिशयोक्ती अशी आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, आमचं म्हणणं, परंतु अदर गावाचे लोक काय करतात माहिती?
नाही, मग त्याच्यावर कारवाई करून टाका ना.
किती वेळा कारवाई करा?
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.